नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद लॉगिन आयडीबद्दल माहिती बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या तीन स्तरावर शासनाकडून निधी मिळत असतो. या निधीचा उपयोग पारदर्शकता व भ्रष्टाचारमुक्त होण्यासाठी सरकारने PFMS portal व ई ग्राम स्वराज्य पोर्टल विकसित केले आहे. वरील दोन्ही पोर्टल हे बॅक एंडला एकत्र असल्याने यावर केले जाणारे काम अंतर्गत प्रणालीद्वारे आपोआप होणार आहे. PFMSद्वारे कामाचे देयक देत असताना वरील दोन्ही साईट वापरावे लागतात. PFMS nice in या वेबसाठी ग्रामपंचायत स्तरावर स्वतंत्र ग्रामपंचायतचा स्वतंत्र ID असतो. पंचायत समिती स्तरावर पंचायत समितीसाठी स्वतंत्र ID असतो. तसेच जिल्हा परिषद स्तरावर जिल्हा परिषदेचा स्वतंत्र ID असतो. आता आपल्याला समजले असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतला प्रत्येकी स्वतंत्र ID आहे. आता दुसरी असणारी ई ग्राम स्वराज या वेबसाठी प्रत्येक स्तरावर जास्त ID असणार आहेत. ग्रामपंचायत ई ग्राम स्वराज्य स्तरावर तीन ID आहेत. पहिली ADM login ID आहे. वरील लॉगिन ID ही आपल्या ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या केंद्रचालकाची असणार आहे. सदर IDने ग्रामपंचायतमधील असणारे लेखे क्लोज करण्याकरता वापरण्यात येईल. दुसरी मेकर लॉगिन ID ही ग्रामसेवक ग्रामपंचायतचे मेकर असल्याने ग्रामसेवक वापरतील. तिसरी चेकर लॉगिन ID ही सरपंचांची चेकर म्हणून असणार आहे. अशा प्रकारे ग्रामपंचायत स्तरावर तीन लॉगिन ID आहेत. पंचायत समिती स्तरावर ई ग्राम स्वराज्य या वेबसाठी चार लॉगिन ID आहेत. पहिली B1 BADM in login ID. ग्रामपंचायतसाठी वरील ID ही तालुक्यातील पंचायत समितीच्या स्तरावर असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीला ही लॉगिन ID वापरता येईल. दुसरी ADM login ID panchayat समितीचे स्वतःचे लेखे क्लोज करण्यासाठी वरील IDचा तालुका स्तरावर असणारा केंद्रचालक वापर करील. तिसरी मेकर लॉगिन ID ही पंचायत समितीमधील लेखा सहाय्यक अधिकारी AAO हे पंचायत समितीचे मेकर आहेत. सदर ID ते वापरतील.
चौथी चेकर लॉगिन आयडी ही आयडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी BDO हे चेकर म्हणून आयडी वापरतील. अशा प्रकारे पंचायत समिती स्तरावर 4 लॉगिन आयडी ई ग्राम स्वराजकरिता आहेत. जिल्हा परिषदेकरता पंचायत समितीसारख्या 4 लॉगिन आयडी आहेत. पहिली DAM in login ID he ID ग्रामपंचायत व पंचायत समिती यांच्यावर मॉनिटरिंग व DAC approval देणे तसेच इतर कामांना मंजुरी देण्यासाठी या लॉगिन आयडीचा वापर करण्यात येईल. दुसरी ADM login ID ही जिल्हास्तरीय लेखे क्लोज करण्यासाठी या आयडीचा वापर करण्यात येईल. तिसरी मेकर लॉगिन आयडी ही मुख्य लेखा वित्त अधिकारी हे जिल्हा परिषदेतील मेकर आहेत व वरील आयडीचा ते वापर करतील. चौथी चेकर लॉगिन आयडी ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांची लॉगिन आयडी आहे, म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी चेकर म्हणून कामांना मंजुरी देतील. अशा प्रकारे जिल्हा परिषदेमध्ये 4 लॉगिन आयडी ग्रामस्वराजकरिता आहेत. ह्या होत्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदमधील लॉगिन आयडी. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.